आपल्या चांगल्या काळात तर सर्वजणच आपली साथ देत असतात, पण वाईट काळात जे कोणी आपली साथ देतात तीच खरी आपली माणसं असतात. मग ती रक्ताची नाती असो व बाहेरची, आपलं कोण परकं कोण हे त्यावेळेलाच समजत असतं. आमच्या पण या वाईट काळात सर्वच आमच्या पाठीशी उ ठाम उभे राहिलेले आहेत. कोणी भेटून तर कोणी फोनवर, कोणी मेसेज करून असा आधार दिलेला आहे. आणि कोणी काही नाही केलं तरी चालतं, पण आपल्यासाठी निदान कोणी चौकशी जरी केली तरी खरंच खूप मनाला बरं वाटत असतं. त्यामुळे ना आपण आयुष्यात येऊन काही कमवा अगर ना कमवू, पण माणसं कायम जोडून ठेवली पाहिजे, जी आपल्या वाईट काळात साथ देत देतात. मी त्या दिवशी जो काही व्हिडिओ अपलोड केला होता, बऱ्याच जणांनी विचारपूस केली अण्णांची, अगदीच त्यामुळे मन भरून आलं. आपण जे कर्म करत असतो देव ते बघत असतो, ने म्हणून नेहमी प्रत्येकाशी चांगलं वागलं पाहिजे. कधी कुठलं पुण्य कामं येईल सांगता येत नाही. देवळात एक वेळ कमी दान करा, पण भुकेल्या आणि गरजू व्यक्तींना कायम मदत करा, हीच आपली पुण्याई कामाला येते. देव म्हणत नाही मला पैसा दे, आणि त्यामुळे देव आपल्यावर खुश पण नाही होणार, पण भुकेल्यांना अन्न जर दिलं आणि गरजूंना मदत केली ना, तर मात्र अगदी मनापासून खुश होऊन आशीर्वाद देतो. तर नमस्कार सर्वांना, मी अर्चना सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. तर कालच्या व्हिडिओला सर्वांनीच मनापासून नाही का प्रतिसाद दिलेला आहे भरभरून, त्यामुळे सर्वांचं मनापासून धन्यवाद. तर हॉस्पिटलमध्येच आहेत अण्णा आणखी, आणि त्यांच्या म्हणजे नाही का तीन ब्लॉकेज सांगितलेले आहेत डॉक्टरांनी, चेकअप केल्यानंतर कळलेलं आहे ब्लॉकेज. तर आज ना त्यामुळे मिस्टरांना परत एकदा नगरला जायचं होतं. भरपूर सकाळी सकाळी धावपळ झाली होती त्यांचीसुद्धा. सगळं घरातलं आवरून दूध वगैरे काढून मग ते डेअरीला द्यायचं आणि त्याच्यानंतर जनावरांचा चारा वगैरे थोडाफार आणून ठेवायचा सुरुवातीला आणि मग जायचं. हे सर्व काही सकाळ सकाळी काम आमचे चालू होते आणि माझं पण आता इथं आवरायचं चालू होतं. थोडंफार मी आवरलं सकाळी सकाळी, झाडू वगैरे मारला आणि अवनीला पण नाश्ता दिला करून आणि शिव पण आमचा नाश्ता करत होता. आणि म्हटलं आता आवरून घ्यावं जरासं, स्वयंपाक वगैरे करून घ्यावं.
तर पटकन असं आता इथं मी पीठ वगैरे मळून घेतलं आहे आणि आवरून घेते. म्हटलं दवाखान्यात जायचं म्हटल्यावर थोडाफार डब्बा मी म्हणजे नाही का द्यायला पाहिजे, म्हणून मग मी इथं पटपट आवरून घेते. चपात्या वगैरे लाटायच्या होत्या आणि बाकीचं पण काम सगळंच पेंडिंग होतं. आज पण खूप जास्त कामं बाकी होती, कारण दिवसभर हेच कामं माझी चालू होती. काल पण दिवसभरात मला वेळ भेटला नाही व्हिडिओ एडिटिंग वगैरे करायला, त्यामुळं अपलोड पण केला नाही मी. आणि भरपूर कामं होती घरामध्ये, परत हे टेन्शन हॉस्पिटलचं, त्यामुळे असं मन रमत नव्हतं. आणि त्यातले त्यात कालच म्हणजे नाही का जे चेकअप झाला होता त्यांचा, त्याच्यामध्ये कळलं होतं की तीन ब्लॉकेज आहेत, म्हणून मग सगळेच आम्ही हादरलो आणि भरपूर प्रमाणात टेन्शन आलं होतं. मग या सगळ्या गोष्टींना काही वेळ भेटला नाही, नाहीतर हा व्हिडिओ कालच मला अपलोड करायचा होता. तर मग आता हार्टबीट हॉस्पिटलमधून त्यांना कालच शिफ्ट केलेलं आहे साईदीप हॉस्पिटलला. तिथं त्यांचं आता ऑपरेशन होणार आहे, ब्लॉकेज वगैरे काढणार आहेत. तर त्याचीच धावपळ म्हणून मिस्टर पण आमचे कालच गेले ते नगरला आणि आले पण नाही, तिकडंच आहेत. कारण धावपळ करायला पण माणसं पाहिजे असतात तिथं कमी जास्त, आणि पैशाची सोय वगैरे असं काही गोष्टी भरपूर असतात हॉस्पिटल म्हटल्यावर. तर मग आता तेच काम ते करायला गेलेले आहेत, त्यामुळं काल काही एवढं काही व्हिडिओ शूट वगैरे काही केलं नाही. हा परवाचाच व्हिडिओ आहे. तर तेव्हा पण ते नगरलाच गेले होते आणि म्हणजे दोन चार दिवसापासून अपडाऊनच करतायत, ते जात आहेत हॉस्पिटलला येतात, असं त्यांचं रोजचंच म्हणजे नाही का रोजचीच धावपळ चालू आहे. तर म्हटलं आता त्यांचं एकदा आवरून द्यावं सकाळी सकाळी. तर मला स्वयंपाक परे करेपर्यंत ते जाऊन आले होते गावात, तर दूध वगैरे टाकून यायचं होतं, म्हणून मग पटपट सकाळी उठून झाडू वगैरे मारला आणि गाईचं शेण वगैरे सर्व काही काढलं. त्यानंतर तिथलं पण स्वच्छ करून मग दूध वगैरे काढून आंघोळी करून नंतर मग ते गेले होते. तर या सर्व गोष्टी असतात. आता घरी जर कोणी एखादं जरी कमी माणूस असेल तरी ते सर्व काही कामाचा भार हे आपल्यावरच पडत असतो. तर कामाचं पण काही नाही, इथल्या सगळ्या काही गोष्टी आम्ही व्यवस्थित असं हँडल करत आहोत. फक्त दवाखान्यात सगळं काही नीट व्हावं हीच माझ्या नाही का आई जगदंबेच्या चरणी प्रार्थना आहे आणि सगळ्याच देवाच्या चरणी प्रार्थना आहे, कारण ही खरंच खूप वाईट वेळ असते सगळ्यांवरच, कधी ना कधी ही असली वेळ येत असते आणि त्याच्यातून आपण सावरलं पाहिजे. आणि सगळेच आईवडील सर्व नातेवाईक आम्हाला हेच सांगत आहेत.
वाईट काळामध्ये पण आपण खंबीर कसं राहायचं हे सर्वच जण आपल्याला सांगत असतात सतत आणि आपण पण त्यातून भरपूर काही शिकत असतो. आणि हे बघा, आता इथं पूर्ण असं आवरलेलं आहे. मिस्टरांचं पण आता इथं निघ निघण्याची नाही का वेळ झाली आहे. ते त्यांचं सगळं काही आवरून दिलं मी अगोदर आणि बाकीचं काम म्हटल्यानंतर आपण दिवसभर करता येईल म्हणून. आणि ऊन पण आता ना खूप म्हणजे असं पडत असतं सारखं इकडं, कधी ऊन तर कधी आ कधी आभाळ. आणि पाऊस पण आता थांबलेला आहे, नाहीतर मागच्या आठवड्यामध्ये ना खूप पाऊस पड पडला होता इकडे पण. तर आता मिस्टर आता चाललेले आहेत आणि इथं ना शिवला झोक्यात बसवले मी आणि अवनीला त्याच्याकडे लक्ष द्यायला सांगितलं होतं. म्हटलं झोका वगैरे दे, कारण परवा ती घरीच होती, गुरुनानक जयंती निमित्त सुट्टी होती आणि त्याच्यामुळं मग काम करायला सोपं पडलं मला, कारण कोणीतरी घरी जर असेल ना शिवला सांभाळायला तर भरपूर अशी कामं माझी पटपट होत असतात. मग तिला मी बसवलं होतं तिथंच पोर्चमध्ये आणि म्हटलं जरासं झोका वगैरे दे त्याला. मी बाकीचं काम आवरून घेतलं तोपर्यंत, कपडे वगैरे सर्व धुवून घेतली आणि वाळत वगैरे घातली, कारण आभाळाचं सांगता येत नाही कधी पाऊस येईल आणि कधी नाही का वातावरण चेंज होईल. आणि हे बघा, इथं ना शेण काढून ठेवलं होतं कालच, मला सडा द्यायचा होता पण काल काही वेळेअभावी मला जमलं नाही आणि सकाळी सकाळी द्यायचं होतं तेव्हा पण टाईम भेटला नाही, त्यांचं आवरून द्यायचं होतं मला डबा वगैरे, म्हणून मग मी ते तसंच ठेवलं शेण. आणि आता म्हटलं अगोदर जनावरांचं चारा पाणी हे सर्व काही करून घ्यावं, मग बाकी वेळ जर भेटला तर मग मी सडा वगैरे पण देऊन देणार आहे आज, कारण परत वेळ भेटतो नाही भेटत, सकाळी सकाळी गडबड असते, सकाळी तर पॉसिबल होत नाही, म्हणून मग आता दुपारचा टाईम आहे. हा किती ऊन पडलं आहे बघू शकता तुम्ही. आणि आता शेळ्या पण आमच्या वाट बघत आहेत, कधी चारा टाकते कधी खाईल असं नाही का, त्यांचं सारखं लक्षच असतं आहे. आता अण्णा आणि ते अवनीचे पप्पा नसतात ना घरी, तर ते त्यांची सतत नजर माझ्यावरच असते, कधी गवत टाकल आणि कधी खाऊ, असं सतत त्यांचं चालू असतं. म्हणून मग मी काय केलं, अगोदर म्हटलं ह्यांना खा खायला नाही का काहीतरी चारा पाणी घेऊन यावं, म्हणजे त्यां म्हणजे खातील आणि शांत बसतील. त्यामुळे मग मी सगळ्यात आधी आता इकडे गवत म्हणजे घास गवत कापायला आलेले आहे. काही आणि आंब्याचे डहाळे वगैरे असं काही पण टाकत असतात ते शेळ्याला, पण भरपूर उंचावर झाडाला असल्यामुळे ते काही मला काढता येत नाही. हेच सोपं आहे माझ्यासाठी गवत कापणं. तर हे बघा, आता इथं ना असा पातळ घास झालेला आहे पूर्ण आणि अजिबात तसं म्हणजे वाढ झालेली नाही आहे घासला. खूप गवताने घेरून घेतलं आहे घासाला. आणि आता त्याच्यावर औषध वगैरे काही फवारणी पण नाही आहे, खूप दिवसापासून तसंच पडलेलं आहे. तर गवत पण चांगलं लुसलुशीत होतं, त्यामुळे काही वाटत नाही, कारण घास गवत दोन्ही मिक्स असतं आहे भरपूर प्रमाणात. थोडं जरी कापलं तरी मग ते एका टायमाचं त्यांचं भागून जातं. त्या हिशोबाने आता मी इथं कापत आहे पटपट घास. आणि ऊन पण खूप लागत होतं, कारण सकाळी म्हणजे नाही का बाराचा टायमिंग होता काहीतरी, बारा सव्वा बारा एकच्या दरम्यान. आणि खूप जास्त थोडंसं क कोवळंच ऊन होतं, पण चांगले चटके बसत होते त्या उन्हाचे. त्यामुळे ना मी पटपटच कापून घेतले, कारण कसं तरी होत होतं उन्हात. हे कसल्या काही कामाची सवय नाही आहे, उन्हात कधी केलेलंच नाही आहे. आणि एक दोन मिनटं जरी उन्हात थांबलं तरी असं डोळ्याला पूर्ण अंधार होतं डोळ्यासमोर. तर त्याचमुळे म्हटलं आता पटपट घ्यावं कापून आणि जावं एकदाचं ह्या उन्हातून बाजूला. आणि सावली असल्यावर काही वाटत नाही, किती जरी कामं असले तरी, पण उन्हात काम करणं अजून तरी म्हणजे सवय नसल्यामुळे खूप जड जातं आहे सर्व काही करायला. तर हे बघा आता घेतलं इकडे एवढं गवत मी आणि म्हटलं आता त्यांना टाकून द्यावं अगोदर. आणि सावलीत गेल्यावर एकदम असं मस्त वाटलं मला. तर पूर्ण गवत घेऊन आता मी त्या शेळ्यांना टाकत आहे. बघा कशा शेळ्या आता सर्व काही वाट बघतायत आणि किती म्हणजे नाही का टाकेपर्यंत पण त्यांना दम निघत नव्हता, असे ओढ घेत होत्या सगळ्याच शेळ्या. आणि त्यामुळेच मग मी त्यांचा चारा अगोदर केला सगळ्यात पहिलं, कपडे वगैरे धुवून बाकीचे कामं करून स्वयंपाक वगैरे, मग ह्यांचं काही चारा पाणी केलं की मग काही टेन्शन नसतं आहे. आणि आमचा शिव आता झोक्यातच बसला आहे अजून पण. तर मग मी म्हटलं आता इथं आहे टाईम तर थोडासा सडा वगैरे देऊन द्यावं. तर आता हे पण काम आमच्या सासूबाई म्हणजे आईच करत असतात नेहमीच, सडा वगैरे, फक्त रांगोळी वगैरे मी मग काढत असते. पण आता हे इथं ना पावसामुळं खूप जास्त म्हणजे खराब झाली होती सगळं काही अंगण, तर ते चांगलं पण वाटत नव्हतं, थोडंसं ओलं पण होतं, काही सुकले पण नाही आहे. पण म्हटलं जरासं सडा वगैरे दिला तर जरा बरं वाटतं ते बघायला पण, आणि जरा प्रसन्न पण वाटतं वातावरण आपल्या अंगणात जर स्वच्छता असली तर. म्हणूनच मग मी आता इथं एका बकेटमध्ये ना भरपूर पाणी घेतलं आहे आणि त्याच्यामध्ये हे जे शेण आहे ते टाकत आहे. आणि त्याला म्हणजे नाही का बारीक पेस्ट अशी करून घ्यायची, त्याची व्यवस्थित बारीक करून घ्यायचं, म्हणजे क हाताने सारण्याची पण गरज नाही. असं थोडं थोडंसं टाकून मग ते झाडूनी पूर्ण असा सारून घेता येतं व्यवस्थित असं. आणि हे पटपट होऊन जातं हाताने सारवत बसण्यापेक्षा. आणि असं सडा पण द्यायचं म्हटलं ना सगळं अंगावर उडून जातं.
त्यामुळं हे झाडूने सारवणं एकदम सोपं पण आहे आणि दिसायला पण व्यवस्थित दिसतं. त्यामुळे मग आणि थोडं अस्तव्यस्त पण दिसत नाही. सडा जर मारला ना तर सगळीकडं उडतं ते एक एक आणि कपड्यांवर पण उडत असतं. म्हणूनच मग मी झाडूने असं एकदम छान असं सारवून आता इथं घेत आहे. तर तिकडं शिव बघू शकता तुम्ही कसा मस्त असं झोक्यात बसला आहे आणि अवनी पण त्याला छान असं खेळवत आहे. तर आता इकडे मी तोपर्यंत सर्व काही आता सडा वगैरे घेऊन म्हणजे सारवून घेतलेला आहे मस्त असं. आणि बराच टाईम झाला होता हे सगळं काही करता करता. आणि मग त्याच्यानंतर आहे ना बाजूच्या काकूंनी पण आवाज दिला होता, त्यांनी शेतात खुरपणी चालू होती, मग तिकडून पण गवत घेऊन आले होते मी, त्यांनी काढलेलं. मग सगळे काही जनावरांचं आमच्या चारा पाणी व्यवस्थित भागलं दिवसभर आणि भरपूर असं गवत पण उरलं. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर नक्की लाईक, कमेंट, शेअर करा. चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटू अशाच नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय. श्री स्वामी समर्थ सर्वांना.